नमस्कार, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी नवशिक्यांना किंवा ज्यांना बिलकुलही पुरणपोळी करता येत नाही त्यांनासुद्धा या पद्धतीने पुरणपोळी करता येईल. डाळ शिजवायला नको किंवा बारीक करायला नको, डाळ न शिजवतासुद्धा आपल्याला आज हे पुरण करता येणार आहे. आणि पुरणपोळी एवढी छान की काठोकाठ पुरण भरलेलं असणार आहे, बिलकुलही तुटणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही. सगळ्यात पहिले आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक आपल्याला बारीक पाहिजे आहे. बारीक कणिक नसेल तर बारीक चाळून घ्यायची. एक ग्लास बारीक कणिक घेतलेली आहे, त्यात अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर इथे तुम्हाला जर घालायची असेल तर थोडीशी हळदसुद्धा तुम्ही घालू शकता, मी घातलेली नाही आहे. व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला पोळीसाठी जी कणिक आपण भिजवतो त्यापेक्षा सैल कणिक हवी आहे. अतिशय लवचिक अशी ही कणिक पाहिजे आहे. कणिक जेवढी मऊ असेल तेवढी पोळी छान होते. तर या पद्धतीने कणिक भिजवून घ्यायची आपल्याला. हे बघा, ही अशी मऊ कणिक भिजवायची आपल्याला. त्यात पुन्हा आपल्याला थोडंसं तूप घालावं लागणार आहे. हे बघा, खूप मऊ आहे. यात मी पुन्हा तूप घालते आहे. थोडंसं तूप घातलेलं पुन्हा, आणि पुन्हा थोडीशी तिंबून घेते आहे. छान अशी तिंबून घ्यायची कणिक भिजवल्यावर. जेवढी जास्त तिंबल्या जाईल ती तेवढी पोळी छान होणार आहे या पद्धतीने. आणि याला पुन्हा थोडासा वरतून तुपाचा हात लावून आपल्याला ठेवायचा आहे. तर हा आपण कणकेचा गोळा 10 मिनिटासाठी असाच रेस्ट करू देणार आहे. तोपर्यंत पुरण बघूयात. तर इथे आपल्याला डाळ शिजवायची नाही आहे. सरळ आपण पॅनमध्ये बेसन भाजून घेणार आहोत. चना डाळीचं बेसन घेतलेलं आहे 2 बाउल भरून आणि 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. पुन्हा 1 चमचा साजूक तूप यात घालायचं आहे आपल्याला. थोडंसं तूप जास्त तुम्ही घालू शकता अजूनही. आणि हे बेसन पीठ आपल्याला यात भाजून घ्यायचं आहे. छान असं गुलाबी रंग येतपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गुलाबी रंग आल्यानंतरही छान असा सुगंध त्याचा सुटतपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. इथे थोडीशी तुम्ही तुपाची क्वांटिटी वाढवू शकता. मी इथे कमी ठेवलेलं आहे. बऱ्याच जणांना तूप जास्त आवडत नाही. यात आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर 1 बाउल भरून गरम पाणी घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. तर हे दूध रूम टेम्परेचरला असलेलं आहे. पाणी गरम असल्यामुळे दूधसुद्धा गरम झालेलं आहे. एकत्र केल्यावर दोन्ही एक एक कप एक एक बाउल भरून आपण घेतलेलं आहे. थोडं थोडं करून हे मिक्स करायचं आहे बेसन पिठामध्ये, बेसन जे आपण भाजायला घेतलं त्यात. आणि याप्रमाणे पूर्ण पिठाला पाणी आणि दूध लागेल याप्रमाणे थोडं थोडं करून घालायचं आहे. खूप जास्त एका वेळेला घातलं तर ते आसट होऊ शकते, त्यामुळे थोडं थोडं करून घालायचं.
हे बघा याप्रमाणे पुन्हा थोडंसं राहिलेलं शिल्लक राहिलेलं घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेते आहे. इथे तुम्हाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला साखर किंवा गूळ घालायचं आहे. तर तुम्ही एक तर साखर घालू शकता किंवा गूळ घालू शकता. इथे मी साखर आणि गूळ दोन्ही घालणार आहे. तर जेवढं आपण बेसन घेतलं तेवढीच क्वांटिटी आपल्याला साखरेची किंवा गुळाची घालावी लागणार आहे. तर इथे एक बाऊल भरून मी गूळ घातलेला आहे. गूळ पहिले मिक्स करून घेतो आहे आपण व्यवस्थित. यात आपण गूळ मिक्स करून घेतला. हे बघा याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आणि यात आता आपल्याला साखर घालायची आहे. तर एक बाऊल भरून मी गूळ घातला, एक बाऊल भरून इथे साखर घालते आहे आणि साखरसुद्धा मिक्स करून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं प्रपोर्शन सेम झालेलं आहे. 2 वाटी बेसन पिठाला 2 वाटी साखर आणि गूळ मिळून 2 वाटी झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकजीव झालं पाहिजे दोन्ही. आपण डाळ शिजवताना पुरण पाकास आणत असतो, तर पाक आल्यानंतर ते सैल होत असतं खूप आणि मग ते आपण पुरण वाटल्यानंतर डाळ थंड झाल्यावर थोडी घट्ट येते. बरेच जणांच्या हातून ते बिघडतं आणि सैल राहतं, मग सैल पुरणाच्या पोळ्या जमत नाही. त्यामुळे असं थोडंसं या पद्धतीने जर केलं तर ते घट्टही होतं, पोळी फुटत नाही, पुरण बारीक बाहेर येत नाही, खायलाही सेम टेस्ट देतं आणि कुणालाही सहज शक्य होतं ही पुरणपोळी करायला. तर हे आपलं भाजून झालेलं आहे. साखर मिक्स करून पाक आणलेला आहे. यात थोडंसं आपण तूप घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. इथे जर पिठाचे गोळे झाले असेल छोटे, तर ते तुम्ही पोटॅटो मॅशरनी किंवा चाळणीवर चाळून काढून घेऊ शकता किंवा मिक्सरवर सुद्धा तुम्ही एकदा फिरवून ते गोळे आपण काढून घेऊ शकतो. बेसन पीठ कमी तुपामध्ये भाजलं तर थोडे ना थोडे गोळे हे होतच असतात. तर हे बघा छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आपलं पुरण तयार झालेलं आहे. यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातलं एक चमचा, मिक्स करून घेऊयात. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आणि हे आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. साधारण 10 मिनिटपर्यंत हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर जर गोळे दिसले तर ते बारीक करून घ्यायचे. थोडा वेळ असंच ठेवून देऊया. काढून घेते मी. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते.
हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायचं पूर्ण पुरण. पुरण आपलं काढून झालेलं आहे, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर मी एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. मिक्सरवर फिरवून घेतलं आणि हे बघा सगळे गोळे यातले निघून गेलेले आहेत. छान असं हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने जर पुरण केलं तर ते पोळीमधून बाहेर येत नाही, पोळी छान होते, खुसखुशीत होते आणि कुणालाही या पद्धतीने केलेल्या पुरणाची पोळी कोणीही करू शकते. थोडंसं यात तूप घालून घेतलेलं आहे, याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने काढून घेतले, छान असे गोळे होतात याचे. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. पोळी जर लहान करायची असेल तर लहान गोळे करायचे, पोळी जर मोठी करायची असेल तर मोठे गोळे करायचे. इथे मी 5 गोळे करून घेतलेले आहे. साधारण मोठाच शेप दिलेला आहे. कणिक पुन्हा एकदा तिंबून घ्यायची छान अशी. हे बघा, आणि छोटे छोटे गोळे करायचे. जेवढा आपला पुरणाचा गोळा आहे त्याच्या अर्धा हा कणकेचा गोळा असायला हवा. म्हणजेच काय, तर कणकेचा गोळा जेवढा असेल त्याच्या डबल साईजमध्ये आपला पुरणाचा गोळा असायला हवा. याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आणि हे आता आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, डबल साईजला हा पुरणाचा गोळा आहे, जेवढा आपण कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत त्यानुसार पोळपाटावर लाटायला घ्यायचं. थोडंसं आपल्याला पीठ लावता येतं, इथे पीठ लावून घ्यायचं. छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी तुम्हाला सहज जमेल असं आहे हे. आपल्याला जर छोटी पोळी करायची असेल तर गोळा छोटा घ्यायचा, मोठी करायची असेल तर गोळा मोठा घ्यायचा. आणि या पद्धतीने आतमध्ये गोळा ठेवून कणिक वरती उचलून घ्यायची दोन्ही हाताने आणि एक्स्ट्रा जी कणिक आहे ती फिरवून बाहेर काढून घ्यायची आणि गोळ्याचं तोंड या पद्धतीने बंद करून घ्यायचं. हातावर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, पुन्हा थोडंसं पीठ लावून घ्यायचं पोळपाटाला आणि हलक्या हाताने ही आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी अलटपलट करून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी फुटत नाही, अगदी सहज हलक्या हाताने लाटल्या जाते आहे बघा. आणि पुरण अगदी काठापर्यंत पूर्ण पुरण पसरत आहे.
काठापर्यंत ही पोळी आपल्याला पूर्ण पुरणाची पोळी सारखीच सेम टू सेम झालेली आहे. तुम्हाला जर एवढी मोठी नसेल जमणार तर तुम्ही थोडी छोटी केली तरीही चालेल आहे. मी जास्त मोठ्या मोठ्या पुरणाच्या पोळ्या करत नाही, या आकारातल्याच माझ्या पुरणाच्या पोळ्या असतात. तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप पसरवून घेतलं की त्यावर ही पोळी आपल्याला घालून घ्यायची आहे. ही बेसन पुरणपोळी आपण त्यावर घालून घेतलेली आणि ही आता आपल्याला मीडियम टू लो फ्लेमला शेकून घ्यायची आहे. थोडंसं वरती शेकल्याचे फुगे आलेत की ही पलटवायला घ्यायची. हे बघा याप्रमाणे पलटवल्यानंतर वरतून पुन्हा तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. खालून आणि वरतून दोन्ही बाजूनी तूप घालायचं याप्रमाणे. कुठेही फुटत नाही ही पोळी. मी पुन्हा एकदा पलटवते आहे. बरेचदा पुरणपोळी जी करतो आपण तीही या पद्धतीने पलटवताना तुटत असते, पुरण बाहेर येत असते, पण ही पोळी बिलकुलही फुटलेली नाही किंवा कुठूनही पुरण बाहेर आलेलं नाही आहे. थोडीशी शेकून झाली, छान अशी फुगलेली आहे बघा. फुगल्यानंतर ती पलटवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी वरून पुरण दिसत आहे. अगदी पोळीचा पापुद्रा जो आहे तो अतिशय पातळ आहे. सुरेख अशी पोळी फुगलेली आहे. पुन्हाही काढून घ्यायची प्लेटमध्ये. दोन्ही बाजूनी छान अशी पोळी शेकल्या गेलेली आहे, कुठेही फुटलेली नाही आहे. सगळ्या बाजूनी छान असं स्प्रेड झालेलं आहे पुरण. सुरेख अशी ही पोळी झालेली आहे. तर मी इथे पोळीमध्ये हळद घातलेली नाही आहे. जर तुम्हाला पोळीमध्ये हळद घालायची राहून गेली, आठवण नाही राहिली आणि हळद घालायची आहे तर अशासाठी पण आपल्याकडे एक उपाय आहे. पोळी छान शेकून घ्यायची आणि जे आपण याला तूप लावणार आहोत त्या तुपामध्ये थोडीशी अगदी पाव चमचा एवढी हळद मिक्स करून घ्यायची आणि ते तूप वरतून असं सोडायचं. ही पोळी नक्की पिवळी होणार आहे. या पद्धतीने केलेल्या पोळीला अगदी हळद घालून भिजवलेल्या पोळीसारखीच ही पोळी दिसणार आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता. हे बघा, <coughs> सॉरी, छान अशी ही पण पोळी टम्म फुगलेली आहे.
आणि पिवळी हळद घातल्यासारखीच दिसते आहे. तर ही पण आपली पोळी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. दोन्ही पुरणपोळ्या आपल्या खूप छान झालेल्या आहे. ही बेसन पुरणपोळी आहे. सगळ्या पोळ्या आपल्या सुरेख अशा झालेल्या आहे. एक पोळी आपण तोडून बघणार आहोत. पुरण अगदी काठोकाठ झालेलं आहे आपलं, शंकाच घ्यायला नको. बघू शकता तुम्ही, याप्रमाणे तोडून बघतो आहे आपण. शेवटपर्यंत अगदी सगळ्या बाजूनी पुरण सगळीकडे स्प्रेड झालेलं आहे. खायला सगळ्या बाजूनी ही पुरणाच्या पोळीसारखीच लागणार आहे, कुठेही नुसती साधी पोळी खाल्ल्यासारखी लागणार नाही आहे ही. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ज्यांना पुरणाची पोळी करता येत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत मी सांगितलेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.